ठाण्यातील काजूवाडी परिसरामध्ये श्री साई धाम आनंद संस्था यांच्या वतीने सिद्धिविनायक चौक काजूवाडी ठाणे येथे भव्य महाचंडी याक सुनेहा दांडिया नाईट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती आयोजित या कार्यक्रमाला भाविक आणि नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला या कार्यक्रमात ला विशेषतः भव्य लक्ष्मीपूजन आयोजित करण्यात आलं होतं यामध्ये एकावन्न महिलांनी एक्कावन्न दिव्यांची महाआरती केली एक्कावन्न मुलींना एकावन्न भेटवस्तूंचे वाटप करण्यात आले या उपक्रमामुळे परिसरात भक्तिमय आणि सामाजिक ऐक्याचं वातावरण अनुभवायला मिळालं तीस सप्टेंबर रोजी झालेल्या या सोहळ्यात दुपारी साडेतीन वाजता महाचंडी याग पार पडला तर कई सुनेहा दांडिया नाईट रंगतदार वातावरणात संपन्न झाली स्थानिक नागरिकांनी आणि युवकांनी दांडियामध्ये उत्साहाने सहभाग घेतला जे विशेष आकर्षण एकत्रित लकी ड्रॉमधून सोन्याचे नाणे उत्कृष्ट वेशभूषा उत्कृष्ट नृत्य यांना रोख पारितोषिक देण्यात आले या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या पत्नी लता शिंदे यांची प्रमुख उपस्थिती लाभली तसेच विविध मान्यवरांनीही उपस्थित राहून आयोजनाचं कौतुक केलं या कार्यक्रम प्रसंगी माजी महापौर शिवसेना ठाणे शहर प्रमुख कोपरी पाचपाकाळी ठाणे शहर ओवळा माजीवाडा अशोक भारकवैती यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता धार्मिक सांस्कृतिक अशा दोन्हीही पैलूंना स्पर्श करणाऱ्या सोहळ्यामुळे काजूवाडी परिसरामध्ये नवरात्रोत्सवाचा आपलं मनापासून स्वागत आहे मी आदरणीय रजित खाडे ही नुसती शाळ कुठलाही नाहीये मी सांगतो ही साई साईधामच्या प्रेमाची हुब असलेली उत्तर शाल आहे काही दिवसांचा थंडीचा मेळा सुरू होतोय त्यावेळेस नक्की साई धामची हुब या बहिणी झालेल्या अप्रतिम कामगिरी आपल्या प्रभागामध्ये राहिलेली आहे आपलं मनापासून स्वागत या या ठिकाणी करतो सामाजिक कार्यकर्त्या सामाजिक कार्यकर्त्या पुरमताई यांच्या हस्ते या हा सन्मान या ठिकाणी पुरमताई रुपेश कवी मनाची शाल आणि सन्मान चिन्ह या ठिकाणी डॉक्टर कुमारी शर्वरी संतोष मोडले आपल्याला देण्यात येते दे आपलं मनापासून स्वागत आहे अशोक वैकी साहेबांच्या प्रभागात झाला आणि खऱ्या अर्थाने मला सगळं महिलांना एक वेगळा आनंद इथे मिळतो आला एवढ्या नऊ दिवस पावसाने जोरदार हजेरी दिली आहे तरी पण महिलांचा उत्साह काय कमी झालेला नाही आणि खूप चांगल्या प्रकारचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे म्हणजे अनेक वर्ष राजकारणामध्ये वैकी साहेबांचं नाव आहे मला वाटतं की मी जेव्हा दोन हजार सातला निवडून आली त्यावेळी देखील पहिल्यांदा निवडून आली पण कामं कशी करायची प्रभागात याची माहिती घेण्यासाठी मला असं वाटतं पहिल्यांदा मी वैकी साहेबांनाच भेटली होती आणि प्रभागातली वेगवेगळी कामं त्यांच्या माध्यमातून कशी होतात ही आम्हाला अनुभवायला मिळाली मला असं वाटतं असे मार्गदर्शक नेहमीच असले तर राजकारणामध्ये महिलांना देखील पुढे जाता येईल आणि आपल्या प्रभागातील कामं कोणत्या स्वरूपात करायची असतात आणि प्रशासनाकडनं कशी करून घ्यायची असतात हे आम्हाला त्यांच्याकडनं शिकता आलं सैदाम आनंद संस्था काजवाडी यांच्या वतीने ह्या ठिकाणी आपण महाचंडिके याद, याद है आ, है, है। है याग ह्या वर्षी ठेवलेला आहे हा यागाचा चौथक पाचवं वर्ष आहे नेहमीप्रमाणे ह्या वर्षी लोकांना एकत्रित आणून महिलांना खास करून एकत्रित आणून अशा प्रकारचा उपक्रम आपण करत असतो ह्याच्यामध्ये धार्मिक उत्सव असेल त्या माध्यमातून याग आपण ह्या ठिकाणी ठेवलेला आहे आणि लोकांना एन्जॉय करण्यासाठी एक सोनेरी दांड्या मोस दांड्या रहस्य दांड्या हा हा देखील ठेवलेला आहे ज्याच्यामध्ये सर्व महिला असतील लहान मुलं असतील एक एन्जॉय करू शकतात आणि आपला आनंद ह्या ठिकाणी त्यांना व्यक्त करण्यासाठी एक हे व्यासपीठ करा केलेलं आहे आणि मंडळाच्या वतीने नेहमी असे उपक्रम आपले चालू असतात धर्मवीर आनंदगी साहेबांनी सुरू केलेला हा धार्मिक उत्सव असेल सांस्कृतिक उत्सव तो पुढं घेऊन जाण्याचं काम सन्माननीय आपले आम मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब करत आहेत आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आजचे हे उपक्रम जे कार्यक्रम आहेत विभागात विविध ठिकाणी कार्यक्रम आहे त्याच्यामधला हा एक न याग आणि नवचंडी याग आणि दांड्या मो रसिकांसाठी एक हा कार्यक्रम ठेवलेला आहे